अवैध देशी दारू विरोधात राज्य उत्पादन शुल्क विभागाची मोठी कारवाई, लाखांचा मुद्देमाल जप्त. अकोले तालुक्यातील कोतुळ येथे राज्य उत्पादन शुल्क विभागाने मोठी कारवाई करत लाखो रुपयांची अवैध देशी दारू जप्त केली आहे. निमगाव बागा कोतुळ रस्त्यावर मंगळवारी रात्री 2 वाजेच्या सुमारास करण्यात आलेल्या या कारवाईत 6,02,240 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला असून ताब्यात घेतलेल्या दोघे आणि एका फरार आरोपींविरोधात महाराष्ट्र दारूबंदी अधिनियम 1949 नुसार गुन्हा दाखल करण्यात आल्याची माहिती राज्य उत्पादन शुल्क विभागाचे दुय्यम निरीक्षक संदीप मांडवेकर यांनी दिली आहे.
आज अहिल्यानगर जिल्ह्यातील अकोले तालुक्यातील कोतुळ गावच्या ग्रामपंचायत हद्दीत छापा मारला असता घटनास्थळी आम्हाला एक संशयित वाहनामध्ये 44 बॉक्स देशी दारू आणि दोन आरोपी मिळून आले. सदर दारू ही बेकायदेशीर ठिकाणी विक्री करण्याकरता चाललेली असताना आम्ही पकडण्यात आलेली आहे आणि त्यामध्ये एक संशयित आरोपी फरार आहे, त्याचा पुढील तपास चालू आहे. घटनास्थळी 6,02,240 किमती रुपयाचा मुद्देमाल जप्त केला आहे. प्लस आरोपींच्या ताब्यात मोबाईलसुद्धा आम्ही जप्त केलेले आहे आणि पुढील तपास चालू आहे.
सदरची कारवाई राज्य उत्पादन शुल्क विभागाचे उपायुक्त सागर धुमकर, राज्य उत्पादन शुल्क विभागाचे अहिल्यानगर जिल्ह्याचे अधीक्षक प्रमोद सोनावणे, उपाधीक्षक प्रवीणकुमार तेली, राज्य उत्पादन शुल्क श्रीरामपूर भरारी पथक क्रमांक 2चे निरीक्षक अनुपकुमार देशमाने यांच्या सूचना आणि मार्गदर्शनाखाली दुय्यम निरीक्षक संदीप मांडवेकर, जवान UD Kale, OB Palve आदींनी यशस्वीपणे पार पाडली.